तुम्ही बघू शकता, हा तुम्हाला दिसत असेल हा संकेत आहे, पाऊस येण्याचा मोठा संकेत आहे. एखाद्या वेळेस वाळवाचा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला दिसत असेल खेकडा असा मोकळ्या मैदानावर निघालेला मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वाळवाचा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. आज तुम्हाला मी दाखवत आहे, थोड्याच वेळात तुम्ही मगाशी तुम्हाला दा दाखवतो खेकडा एक मोठा असा बाहेर निघालेला मित्रांनो. त्या खेकड्याचा असं संकेत असतं की जुन्यातील लोक म्हणायची ज्या वेळेला सो गरम होतं, ऊन जास्त असतं आणि जास्तच गरम होतं, त्यावेळेला समजून जायचं की मोठा पाऊस पडणार आहे. धोक्याच्या अगोदरचा संकेत असतो की मोठा पाऊस पडण्याचे संकेत असेच असतात की जास्त ऊन लागणं किंवा जास्त गरम होणं, मग यामुळं काय होतं, मोठा पाऊस पडण्याची शक्यता असते. आणि हे सत्य परिस्थिती आहे, मोठा पाऊस येणारच. आता तुम्हाला दाखवतो, मला असा उघड्या मैदानात खेकडा दिसला होता मी शेळ्या घेऊन येताना, तर खेकडा बाहेरच उघड्या मैदानात फिरत होता. याचा अर्थ असा की मोठा पाऊस पडणार आहे, शंभर टक्के hundred and ten percent guarantee आहे की उद्या किंवा परवा दिवशी मोठा वाळवाचा पाऊस लागणार आहे. तर तुम्ही बरे बघत मगाशी बघ बक्षीला आमचे शेषांना फवारत होते, भातावर तवरी पाडायचं औषध आणि कीटकनाशक हे दोन्ही मिक्स करून फवारत होते. का तर त्यांच्या भाताच्या तवरी बाहेर पडलेली नाही, म्हणजे प पोटरे फुगायला लागले तर अगोदरच ते औषध फवारून घेतात, त्यामुळं तवरी बाहेर पडणार आणि तवरी बाहेर पडली की परत भात चांगलं येतं, भात चांगलं आल्यानंतर आपल्याला पीक चांगलं गावतं, असा त्यांचा हे आहे म म्हणजे एक मत आहे, त्यासाठी त्यांनी फवारायला घेतलं होतं रान. पावसाची दाट शक्यता असल्यामुळं आता आमच्या अण्णाने आज भात फवारायला घेतलेला आहे. अण्णा, कुठलं टॉनिक फवारताय भाताला? अय टॉनिक कुठला फवारताय भाताला? टॉनिक कुठला फवारताय? हा, तवरी पाडण्यासाठी आणि कीटकनाशक हे दोन्ही एका जागेवर मिक्स फवारलं जात आहे. आणि अण्णाने आज फवारायला चालू केलेला भात तुम्ही बघू शकता मित्रांनो. याचबरोबर आज आमच्या अण्णा अर्ध वावर आत्ता धरले ना, अर्ध वावर खाली खाली फवारत जाणार आहे. तर पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, उद्या परवा दिवशी तर हमखास शंभर टक्के पाऊस लागणार. कायचे अजून आले नाहीत, पण ज्यांच्या आगा पेर आहे त्यांचं सोयाबीन माडांगलंय पूर्णपणे काढायला आले, पण त्या लोकांना वेळच मिळत नाही सोयाबीन काढायला. आणि जर त्यांनी ते सोयाबीन काढलं असतं तर आज जर एखाद्या वेळेस पाऊस बसलाच आज किंवा उद्या दोन दिवसात, तर पूर्ण वाट लागणार त्या प सोयाबीनाची. उभं असलेलं तर काय होत नाही, पण काढलेलं पूर्णपणे फुटून जातं. उन्हानं सोयाबीन उभा उभं बी फुटतं आणि काढलेलं बी फुटतं. जर ऊन जास्त त्याला सोसत नाही आणि पाऊस आला की लगेच नरम त्याला मवाशी चढते आणि मवाशी चढली की मग नरम येतं, नरम आल्यानंतर फुटून जातो सोयाबीनाच्या शेंगा.
आणि अशा रीतीने तुम्ही आता बघितलेलं आहे अं, शिष्यांना जो फवारते ते. आणि जर हा माझा आपला जो मराठी माणूस आहे, आता मी तुम्हाला खेकडा दाखवणार, त्या खेकड्यासारखाच असतो. जर एखादा माणूस वरती चाल चालत असा, वरती ज्याची प्रगती होत असेल तर त्याला कशी आडकाठी घालायची आणि कसं त्याला खाली घ्यायचं हे मराठी माणसाकडून शिकून घ्या. मराठी माणसाला एवढीच घाणेरडी सवय आहे बरं का मित्रांनो. या सकट आज माझा दुसरा व्हिडिओ मराठी माणसाच्या विरोधात. मराठी माणसाला एवढीच घाण सवय की एखाद्या माणूस चांगला करत असतात तर त्या त्याला चांगलं करून द्यायचं नाही आणि त्याचं चांगलं होऊन द्यायचं नाही. चांगलं व्हायला आलं तर त्याला काहीतरी आडकाठी करून त्याचं कसं वाटोळ होईल ते फक्त मराठी माणूस बघतो. हो खेकडा खेकडा आणि एक मराठी माणूस एक समान धरलं जातं. असंच असते माणसाची वृत्ती मराठी माणसाची. मराठी माणूस, तुम्ही गुजराती माणूस घ्या, मारवाडी माणूस घ्या, तो जर दुकान टाकत असला तर त्या माणसाला मारवाडी माणूस स्वतः किती पैसे लागणार तुला सांग, मी तुला तेवढे पैसे देतो. असे एक एक न ते एक एकमेकास सहाय्य करतात आणि एकमेकांना मदत करतात. त्यामुळं आज ह्या मराठी माणसा धंद्यात कमी, पण धंदा कमी झाला आहे. मराठी माणूस फक्त नोकरीसाठी धडपडत असतो. गुजराती मारवाडी शेट होऊन बसलेले आहेत. मोठमोठ्या कंपन्या आहेत गुजराती मारवाड्यांच्या, मराठ्यांची कुठे कंपनीच नाही. मराठी फक्त. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी, मराठी, मराठी.